तुम्हा सगळ्यांना टायटॅनिक बोट बुडाली हे माहीतच असेल, पण अशीच एक घटना आपल्या भारतामध्ये होऊन गेली. सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एस एस रामदास ही बोट मुंबईच्या जवळच काशाच्या खडपाच्या येथे बुडाली होती आणि या दुर्घटनेमध्ये सातशे ते आठशे प्रवासी मेले होते. समोर बघताय तो आहे काशाचा खडप, इथेच ही बोट दुर्घटना झाली होती. आणि हा समुद्र किनारा सुद्धा त्या घटनेला साक्षी आहे, कारण त्या काळी कित्येक माणसं मेलेली या समुद्र किनाऱ्यावर लागलेली होती. तर या व्हिडिओद्वारे आपण ती एक कथा जाणून घेणार आहोत. रामदास बोटीला अशा कंपनीने बनवले होते ज्या कंपनीने क्वीन एलिझाबेथ या जहाजाची निर्मिती केली होती. ही कंपनी स्कॉटलँडची असून तिचे नाव स्वेअर हंटर शिप लिमिटेड असे आहे. याच कंपनीच्या कारखान्यामध्ये रामदास बोटीची निर्मिती झाली होती. रामदास बोट ही एकशे एकोणऐंशी फूट लांब आणि एकोणतीस फूट रुंद अशी बनविली होती आणि रामदास बोटीमध्ये एक हजार प्रवासी बसतील एवढी क्षमता होती. आणि ही बोट एकोणीसशे छत्तीसमध्ये बनवून पूर्ण झाली आणि काही वर्षांनी या बोटीची मालकी इंडियन कोऑपरेटिव्ह स्टीम नेव्हिगेशन कंपनीकडे आली होती. एस एस रामदास बोटीच्या दुर्घटनेअगोदर भारतीय आणखी दोन बोटींची माहितीसुद्धा आहे. रामदास बोट बुडण्याअगोदर अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी एस एस जयंती आणि एस एस तुकाराम नावाच्या बोटी बुडाल्या होत्या. जयंती आणि तुकाराम या दोन बोटी बुडल्यानंतर बरोबर वीस वर्षानंतर रामदास बोट बुडाली. रामदास बोट ही सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला सकाळी आठ वाजता भाऊच्या धक्क्यावरून रेवसला जायला निघाली. आणि या दिवशी मुंबईमध्ये खूप जोरात पाऊस पडत होता, पण या दिवशी गटारी अमावस्या असल्यामुळे सुट्ट्या होत्या. सुट्टी असल्यामुळे बरीच मंडळी घरच्यांना भेटण्यासाठी निघाली होती. रामदास बोटीमध्ये पंढरपुरीची वारी करून आलेले वारकरी तसेच कोकणातून मुंबईमध्ये भाजीपाला विकण्यासाठी आलेली मंडळी आपला भाजीपाला विकून घरी जायला निघाले होते. तसेच बोटीच्या वरच्या डेकवर इंग्रज अधिकारी त्यांच्या परिवारासोबत प्रवास करत होते. सर्व प्रवासी बोटीवर चढल्याची खात्री झाली आणि बोटीचा भोंगा वाजला.
आणि बोट आपल्या प्रवासाला निघाली. या बोटीमध्ये सातशे ते आठशे प्रवासी होते. बोट ही काही प्रमाणात हेलकावे खात होती, पण साऱ्यांना या हेलकाव्यांचा अनुभव होता. बोटीतील वातावरण काहीसं खेळीमेळीचं होतं आणि कोकणातील लोकांमध्ये गप्पागोष्टी रंगल्या होत्या. रामदास बोटीचा एका तासाचा प्रवास झाला असेल आणि तोच अचानक वारा पाऊस सुरू झाला. सगळीकडे पूर्ण अंधार पसरला होता. चारही बाजूला समुद्र फेसाळला होता. त्यामुळे कप्तानाला किनारा सुद्धा दिसत नव्हता. त्यावेळी बोटीवर कप्तान शेख सुलेमान आणि आदमभाई हे होते. तेव्हा कप्तानाला बोटीच्या समोर तेलाचे पिंप वाहत येताना दिसले. त्यांच्यापासून बोट वाचविण्यासाठी कप्तानाने बोट उजवीकडे वळवली. बोट वळविल्यामुळे सगळी लोक एका बाजूला गेली. त्यामुळे बोटीची एक बाजू तिरकी झाली. तेव्हाच एक लाट आली आणि बोटीवर आपटली. त्यामुळे खाली बसलेले प्रवासी उभे राहिले. तेवढ्यात दुसरी लाट आली आणि बोटीमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे लोकांमध्ये आरडाओरड सुरू झाली. सगळी खाली बसलेली लोक एकमेकांच्या अंगावर पाय देत डेकच्या दिशेने धावू लागली. कप्तान सुलेमानला या संकटाची जाणीव झाली. बोट एका बाजूला तिरकी झाली हे पाहिल्यानंतर काही जणांनी पाण्यात उड्या मारल्या. काही जणांना लाईफ जॅकेट मिळाले होते. संपूर्ण बोटीवर हाहाकार पसरला होता. कोकणातील लोक देवाचा धावा करू लागली.
तेवढ्यातच एक चाळीस फुटीची लाट आली आणि बोटीवर आपटली आणि बोट पलटी झाली. प्रवासी पावसापासून वाचविण्यासाठी बोटीला ताडपत्र्या लावल्या होत्या. या ताडपत्र्यांमुळे लोकांना बाहेर पडता आले नाही, त्यामुळे ती त्यामध्येच अडकली गेली. काही माणसं तर पाला पाचोळ्याप्रमाणे फेकली गेली. त्या खवळलेल्या समुद्रामध्ये रामदास हळूहळू बुडू लागली. पाण्यावर माणसं तरंगत होती. जे काही भेटेल ते पकडून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती.
जुलैच्या दिसाला आलं सुखाचं वादळ, काशा खडकाच्या भोवती परवाशांचा जीव तलमल.
गटारी अमोसेच्या दिवशी सणाला निघाले घरी परवा.
त्याच दिवशी रेवसवरून पाच गलबते मासळी घेऊन मुंबईला यायला निघाली होती. वातावरणात अचानक बदल झाला होता. आकाशात काळे कुट्ट ढग तयार झाले होते आणि तुफान पाऊस सुद्धा होता. त्यामुळे कोळ्यांनी आपली गलबते पुन्हा रेवसच्या दिशेने वळवली. काही तासांनी वातावरण शांत झाल्यामुळे कोळ्यांनी आपली गलबते पुन्हा मुंबईकडे वळवली. पाच सहा मैल अंतर पार केल्यानंतर त्यांना एक अजब दृश्य दिसलं. समुद्रामध्ये शेकडो माणसं आणि मुर्दे तरंगताना दिसले.
वाचवाया जो तो नवा आधार शोधी नवा नवा छाया दुःखाची दर्यावरी.
ते पाहताच कोळ्यांनी आपल्या बोटीत असलेली सर्व मासळी पाण्यात टाकून दिली आणि लोकांना वाचवण्यासाठी धावली. पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. सहाशे ते सातशे माणसं बुडून मेली. कोळ्यांना पंच्याहत्तर लोकांना वाचविण्यात यश आलं होतं. रामदास बोटीमध्ये अलिबाग येथील बारक्या मुकादम हे तेव्हा बारा वर्षाचे होते. त्यांना बोटीतून लाईफ जॅकेट मिळाला होता. ते सांगतात की एखाद्या व्यक्तीची सावली जरी अंगावर पडली तरी अंग दुखत होतं, एवढे लाटांचे फटके बसले होते आणि ते सतत बारा तास त्या लाईफ जॅकेटच्या सहाय्याने पोहत होते. ते पहिले पोहत पोहत करंजाला गेले, परंतु वादळ वारा खूप असल्यामुळे किनाऱ्यावर कोणीही नव्हतं. मग ते पोहता पोहता उरणच्या दिशेने गेले, तेथेही कोणी नव्हतं. मग ओटीच्या पाण्यामुळे ते मुंबईच्या दिशेने गेले.
त्यावेळी बॉम्बे स्टीम नेव्हिगेशनच्या कंपनीने पोर्टर्सला तार केली होती की सकाळी आमची रामदास रेवसला गेलेली अजून आली नाही. तेव्हा पोर्टर्सने शोधमोहीम चालू केली. त्यामुळे ते बॉम्बेच्या किनाऱ्यावर बघत होते. तेवढ्यात बारक्या मुकादम हे पोहता पोहता त्यांच्या बोटीच्या समोर गेले. तेव्हा काय आहे हे पोर्टरच्या साहेबांनी दुर्बिणीमध्ये बघितले. अरे, मुलगा आहे. तेव्हा बारक्या मुकादम यांना पोहतासुद्धा येत, कारण आधीच ते बारा वर्षाचे होते आणि एवढे लाटांचे फटके खाल्ले होते. पोर्टरच्या साहेबांनी त्यांना वर काढले आणि विचारले, कहाँ से आया? तर ते बोलले की रामदास बुडाली. तेव्हा त्यांनी बॉम्बे स्टीम नेव्हिगेशनच्या कंपनीला तार केली आणि सांगितले, तुमची रामदास बुडाली. तेव्हा कंपनीने ॲक्सेप्ट केले नाही. कंपनी बोलली की आमची रामदास बुडू शकत नाही. तेव्हा पोर्टरचे साहेब बोलले की आमच्याजवळ प्रूफ आहे. आमच्याजवळ एक बारा तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि त्याच्या जॅकेटवर नाव लिहिले आहे बॉम्बे स्टीम नेव्हिगेशन रामदास. आणि त्यावेळी पोर्टरचे साहेब त्यांना मुंबईला घेऊन गेले. आणि या दुर्घटनेतून बोटीचा कप्तान शेख सुलेमान कसाबसा वाचला. कप्तान सुलेमान अलिबागला गेला आणि मुंबईच्या साहेबांना तार केली आणि तारेमध्ये असे कळवले की रामदास बुडाली. आणि ही बातमी आगीसारखी पूर्ण मुंबईमध्ये पसरली. कित्येक गावोगावची लोक समुद्रकिनाऱ्यावर आपापल्या नातेवाईकांना शोधण्यासाठी धावत होते. दिवसांमागून दिवस जात होते. पाण्यावर कितीतरी मुर्दे तरंगत होते आणि खूप दिवस झाल्यामुळे कोणाचा चेहरा ओळखता येत नव्हता. त्यामुळे जो मुर्दा दिसेल त्या मुर्द्यावर जाऊन रडत होते. आणि या दुर्घटनेत कितीतरी माणसांचा शोध देखील लागला नाही. कित्येक कोकणातील लोकांचा संसार उघड्यावर पडला. अशी ही घटना विपरीत घडली. या घटनेचा विचार जरी केला तरीही अंगावर काटा येतो. ही घटना कोकणातील माणसं कधीच विसरू शकत नाहीत. आज या घटनेला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि ही भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी सागरी दुर्घटना आहे. या दुर्घटनेत मरण पावलेल्या सर्व प्रवाशांना भावपूर्ण श्रद्धांजली.
रेवसला निघाली रामदास बोट, रेवसला निघाली रामदास बोट, रेवसला निघाली रामदास बोट, रेवसला निघाली रामदास बोट. सळसळ दर्याचा पाणी कापित, सळसळ दर्याचा पाणी कापित.